करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल. समर्थ म्हणाले की प्रत्यक्ष पाहायला जर गेलो की जन्म प्राप्त झालेला आहे, या जन्मामध्ये आपण प्रत्येक प्रकारचे टेन्शन आणि प्रत्येक प्रकारची चिंता करत असतो. आई आणि पत्नी दोघींची कदर करा, कारण एकीनं तुम्हाला या दुनियेत आणलं आहे आणि दुसरी सारी दुनिया सोडून तुमच्या जवळ आलेली आहे. बघा भाग कसा दिलेला आहे. आई आणि बायको प्रत्यक्ष पाहायला गेलो तर जन्मदाता बघा आई, ज्याप्रमाणे आई आणि पत्नी दोघींची कदर करता यायला हवी, कारण एकीनं आपल्याला काय केलं आहे, संपूर्णपणे दुनिया दाखवली आहे, जग दाखवलेलं आहे. त्या आईला नमस्कार आहे. आणि दुसरी सारी दुनिया सोडून तुमच्या जवळ आलेली आहे. प्रत्यक्ष पाहायला गेलो तर नक्कीच या विश्वामध्ये आपण सामर्थ्य प्राप्त करून घेतलेलं आहे. परंतु आपली कर्म कशी आहेत? बोलताना शब्दाला धार नको, आधार असला पाहिजे. कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकतात. म्हणून बोलताना प्रत्यक्ष विचार करून बोललं पाहिजे. बघा, आपण आपला राग आपल्या घरच्यांवर काढत असतो. आपण बाहेर कंपनीमध्ये असू दे किंवा एखाद्या ऑफिसमध्ये आपण काम करत असतो, तिकडे कोणी काय बोललं की तिथे आपला देह संपूर्णपणे शांत असतो आणि तिकडचा संपूर्णपणे राग आपण आपल्या घरच्यांवर काढत असतो, आईवर काढत असतो, आपल्या बायकोवर काढत असतो. असं का होतं? मग शेवटी चिंता कुठे? बघा, बोलताना काहीच वाटत नाहीये, परंतु एकदा बोलून गेलो ना की असं वाटतं, अरे खरंच आपण जे काही बोललो ते सर्व चुकीचं होतं, नंतर कळतं. म्हणून आधी विचार करून मगच बोललं पाहिजे. म्हणून बोलताना शब्दाला धार नको.
आधार असला पाहिजे. तर आधार बघा, प्रत्यक्ष आधार कोणाचा आहे? जा सद्गुरुशी श्रवण. कारण धार असलेले शब्द संपूर्णपणे मन कापतात ना, परंतु आधार असला पाहिजे. जपणं आणि साठवणं यात अंतर आहे. साठवली जाते ती संपत्ती आणि जपली जातात ती आपली माणसं. आता बघा, पैसा आपण जपतो का? नाही, तर पैसा साठवतो, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे जपणं आणि साठवणं, ज्याप्रमाणे साठवली जाते ती संपत्ती आहे. आता आपली प्रॉपर्टी आहे ती आपण जपली पाहिजे, परंतु त्याचप्रमाणे जपली काय पाहिजे तर ती आपली माणसं, आणि साठवली पाहिजे ती संपत्ती. यामध्ये पण फरक आहे ना. म्हणून प्रत्यक्षपणे विचार उत्तमाचे असले पाहिजेत. जी विचार करण्याची पद्धत आहे त्याचप्रमाणे ज्यावेळी संकट कोसळलं म्हणून सज्जन माणसं स्वतःचा सुस्वभाव कधीही सोडत नाही. ज्याप्रमाणे कापूर असतं बघा, त्या कापराला अग्नीचा स्पर्श झाल्यावर जळून नाहीसं होण्याची वेळ आली तरी तो अधिकच सुगंधी होत असतो, बरोबर की नाही? कापूर आपण पाहिलं ना, ज्यामध्ये बघा आपण आरती करत असतो त्यावेळी आपण त्या अग्नीमध्ये टाकत असतो आणि ज्यावेळी तो जळतो त्यावेळी प्रत्यक्षपणे सुगंध देऊन जळत असतो. त्याचप्रमाणे आपलासुद्धा देह हा उत्तमाचा असला पाहिजे. समर्थ म्हणाले संकट जरी कोसळलं तरी आपला स्वभाव हा उत्तमाचा असला पाहिजे. कारण ज्यावेळी आपण या विश्वातून निघून जाऊ, या जगातून निघून जाऊ, त्यावेळी मरावे परी कीर्ती रूपे उरावे. आपली कीर्ती राहिली पाहिजे. जरी आपण आपलं मरण जरी आलं तरी आपली शेवटी कीर्ती राहिलीच पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून मरावे परी कीर्ती रूपे उरावे का समर्थांनी सांगितलं? कारण प्रत्यक्षात पाहायला जर गेलो तर काळ सर्वच जखमा भरत नसतो, पण आपल्याला त्यांची सोबत कसं जगायचंय ते नक्कीच शिकवत असतो. आपण बघा देवाच्या मंदिरात जातो, देवाला नमस्कार करतो, परंतु प्रत्यक्षात काळाला सुद्धा नमस्कार आहे, बरोबर की नाही?
आपला आणि काळाचा दुश्मन नाही आहे, बरोबर की नाही? आपण त्यांच्याशी दुश्मन आहोत का, किंवा ते आपल्याशी दुश्मन आहेत का? नाही आहे. कारण जन्म आहे म्हणजे मृत्यू नक्कीच आहे. प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी कर्म दिलेली आहेत. सूर्यनारायण बघा, चंद्र, आकाशातले तारे, ज्याप्रमाणे त्यांना वेळ दिलेली आहे, कार्य दिलेले आहे, त्या कार्याला बरोबर बरोबर की नाही ते कार्य उत्तम रीतीने पार पाडतायत. पण मनुष्याला दिलेलं कार्य आजचं उद्यावर ढकलतो. म्हणून सोबत कसं जगायचं आहे, आपण पूजेला बसलो तरी आपण कालाला नमस्कार करून प्रत्यक्षपणे बघा, विडा असतो बघा, पानाचा विडा आणि सुपारी तिथे आपण ठेवतो आणि कालाय तस्मै नमः बोलतो की नाही? म्हणजे शेवटी आपण कालाला नमस्कार करतो की नाही? म्हणून काळाचे बा उडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना मायबाप. म्हणून प्रत्यक्षपणे एखादी जखम झाली की आपण हळद लावतो, औषध लावतो, ती भर निघून जाते. पण बोललेले एकदा शब्द बघा, ती जखम भरून जायला खूप वेळ लागतो. एकांत आणि एकटेपणा यात खूप अंतर असतं. एकांतात आपण स्वतःच्या जवळ असतो आणि एकटेपणात स्वतःपासून दूर जातो. म्हणूनच एकांतात सुख तर एकटेपणात चिंता प्राप्त होत असते. आता विचार करा, आपण घरामध्ये एकटे आहोत, बरोबर की नाही? परंतु प्रत्यक्षात एकांत आणि एकटेपणा यात खूप अंतर आहे ना. कारण एकांतात आपण स्वतःच्या जवळ असतो. आपल्याला माहिती आहे आपण जे मनामध्ये विचार करत आहोत ते आपल्या मनाशी बोलत आहोत, एकरूप झालेलो आहोत. म्हणून स्वतःपासून एका एकटेपणात आपण स्वतःपासून दूर जातो. आता घरामध्ये आपण एकटेच आहोत, बरोबर नाही? सर्वजण बाहेर गेलेत, कुठेतरी फिरायला गेलेत किंवा गावा ठिकाणी गेलेत, घरामध्ये एकटे आहोत, परंतु मन आपला संपूर्णपणे चंचल आहे. त्या चंचल मनाला स्थिर करायचं आहे. म्हणून देह जरी बघा प्रत्यक्षपणे घरी असला तरी मन संपूर्णपणे फिरत आहे ना. म्हणून एकांतात सुख तर एकटेपणात चिंता प्राप्त होत असते. आपण एकटेपणामध्ये आपण बघा घरी बसलेलो आहे, सर्वांची आपण चिंता करत असतो, अरे उद्याचा माझा दिवस कसा होईल, माझ्याकडे पैसे नाही आहेत, उद्याचं माझं घरामध्ये चूल पेटेल की नाही, बरोबर की नाही? मुलं ऐकत नाही आहेत, मुली ऐकत नाही आहे, पत्नी ऐकत नाही आहे. म्हणजे विचार करा किती प्रकारची रडगाणी, किती प्रकारची टेन्शन, किती प्रकारची चिंता आपण करत असतो. परंतु चिंता वाहतो विश्वाची ना, ज्याने प्रत्यक्षपणे या पृथ्वी तलावर पाठवलेलं आहे.
त्याचप्रमाणे जर आपण विश्वासाने जर आपण उत्तमाचे कार्य आणि उत्तमाची जर कर्म केली ना, तर आपल्याला काहीच कमी पडणार नाही, कारण देणे ईश्वराचे ना. म्हणून प्रत्यक्षपणे त्याच्या चरणी नतमस्तक होऊन त्याच्या चरणी आपण असलो पाहिजे. विचार करा, आपण विचारांशी एकरूप नाही आहेत, बरोबर की नाही? आपण स्वतःशी एकरूप नाही आहेत. म्हणून प्रत्यक्षात जे चांगले विचार असतात ते आपल्या अंतःकरणात पेरले गेले पाहिजे. आपला आनंद आणि बघा प्रत्यक्षपणे आपला आनंद आहे आपल्या विचारांवर अवलंबून असतो. गुलाबाच्या फांदीला काटे असतात की नाही? म्हणून बघा प्रत्यक्षपणे कुणी नाक मुरडतो तर कुणी काटेरी फांदीला सुवासिक गुलाब आहेत या विचाराने खुश होतो. गुलाबाचं फूल घ्यायला गेलो की प्रत्यक्षात ते काटे आपल्याला टोचतात की नाही? मग आपल्याला वाटतं अरे ते फूल पण नको, परंतु प्रत्यक्षात काही जण ते फूल असं घेतात की त्यांना काटाही टोचत नाहीये आणि काटाही टोचला तरी फूल मिळाल्याचं त्यांना समाधान प्राप्त होतं. म्हणजे विचार करा की प्रत्यक्षात विचार करण्याची पद्धत कशी आहे. म्हणून चिंता वाहतो विश्वाची. आपण कधी चिंतेमध्ये राहायचं नाहीये, बरोबर की नाही? आपला संसार सुखाचा होणारच आहे, कारण आयुष्यात कधीही कोणाचाही विश्वास तोडू नका, म्हणजे अगदी स्वतःचाही. कोणीही काही बोलू दे, परंतु आपण आपल्या विश्वासावर, आपण आपल्या शब्दांवर ठाम राहायचं आहे. कारण दुसऱ्यांचा गमावलेला विश्वास कदाचित तुम्ही परत मिळवू शकाल, पण स्वतःचा गमावलेला विश्वास परत मिळवणं खूप कठीण असतं. म्हणून विश्वासघात कोणाचा करू नये ना. आपण एकदा बघा विश्वास, ज्याप्रमाणे आपला आत्मविश्वास बघा, कॉन्फिडन्स आहे, आपल्याला कोणी सांगितलं की आपण आपला आत्मविश्वास कमी पडतो, ते काम करू का नको करू, त्यामध्ये मी यशस्वी होईन की न होईल, लोक मला हसतील का लोक मला चिडवतील, या दृष्टीने आपण ते कार्यसुद्धा करत. परंतु कार्य उत्तमाचं करायचं आहे, आपल्याला त्या कार्याचा मोबदला प्राप्त होणार आहे आणि आपलं घर चालणार आहे. जर आपण कष्ट केले नाही तर आपल्याला पैसे मिळतील का? नाही. आणि पैसे जर मिळाले नाही तर आपल्या घरातल्या ज्या काही वस्तू संपलेल्या आहेत ते आपल्याला आणता येतील का? म्हणून आयुष्यात कोणत्याच मर्यादा नाहीत, फक्त तेवढ्याच आहेत त्या तुम्ही तुमच्या मनात निर्माण केलेल्या आहेत. म्हणून मर्यादा कोणी घालून दिलेल्या नाहीत. बघा, प्रत्यक्षात आपल्याला जो जीवन प्राप्त झालेला आहे, आयुष्य प्राप्त झालेलं आहे, तो कुठेही आपल्याला वेडावाकडा झालेला नाही. आपण आयुष्यात वळणावर बघा, ज्याप्रमाणे वळण असतं बघा, रस्त्यातून जाताना रस्ता स्ट्रेट नसतो का असतो, सरळ नाही आहे, वळण असतात, त्याला फाटे फुटलेले असतात. परंतु आपल्याला कुठे जायचं आहे हे जर माहीत नसेल तर शेवटी चुकल्यासारखंच आहे ना. म्हणून जेवढा तुम्ही दुसऱ्यांचा चांगला विचार कराल तेवढं तुमचं पण चांगलं नक्कीच होणार, हे नेहमी लक्षात ठेवा. आपण दुसऱ्यांचं चांगलं होऊ नये यासाठी आपण विचार करत असतो. मग आपलं चांगलं कसं होईल हो? दुसऱ्यांचं चा चांगलं होत असेल तर नक्कीच आपलंसुद्धा चांगलं नक्कीच होणार आहे, यात शंका नाही. म्हणून प्रत्यक्षात आपली विचार करण्याची पद्धत काय? माणसाला चमकायचं असेल तर त्याला स्वतःचाच प्रकाश आणि झळकायचं असेल तर स्वतःचेच तेज निर्माण करता यायला पाहिजे. शंभरातून एक विद्यार्थी बघा येतो की नाही, सर्वात जास्त मार्क मिळण्यासाठी सर्वजण मेहनत करतात, परंतु शंभरातून एक येतो, कारण त्याने अपार कष्ट केलेले असतात, मेहनत केलेली असते आणि त्या मेहनतीला त्याला सॅल्यूट केलं जातं, सलाम केलं जातं. त्याचं नाव बघा प्रत्यक्षपणे जगभरात होतं की नाही. म्हणून जगातील सर्वात उत्कृष्ट जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य. पण हे एकत्र कधी दिसत नाही, मात्र जेव्हा ते एकत्र दिसतात तो आयुष्यातील अत्यंत सुंदर क्षण असतो, ते म्हणजे आनंदाश्रू. ही जगातील सर्वात उत्कृष्ट जोडी आहे. आपल्या डोळ्यातलं पाणी आणि ओठामध्ये हास्य ज्यावेळी येईल त्यावेळी समजायचं आपल्याकडे उत्तमाचे दिवस आहेत आणि तो आनंदाचा दिवस आहे. नाहीतर आपल्याकडे आनंदाचे दिवसच नाही आहेत, समाधान प्राप्त होत नाही आहे. कधी पाहिलं तर आपल्या डोळ्यामध्ये पाणीच असतं, परंतु ते पाणी दुःखाचं असतं. एकतर आपण काल काय झालं याचा विचार करतो आणि उद्या काय होणार याचा विचार करत असतो, परंतु असं कधीच पाहिलं नाही की आज माझ्याकडून उत्तमाचं काय करायचं आहे हे कधीच पाहत नाही. काल झालेल्या गोष्टी आपण सर्वांना सांगतो आणि उद्या काय होणार आहे याचा विचार करतो. परंतु समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा सांगितलं, जाते घडी आपली साथ. कारण वर्तमान काळात आपल्याला जगायचं, उद्याचं बघा संपूर्णपणे भविष्य हातात आहे. आज जे कर्म उत्तमाचे करणार आहोत त्या कर्माचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होणार आहे. म्हणून विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.